काय आणि काय घटना आहे नेमकी तुमची?
माझं नाव आविदा भागवत सरडे. मला माझ्या पुतण्याने मयत आहे असं दाखवलं. माझं खोटा मृत्यूचा दाखला काढलाय, पंढरपुरी नेऊन पोच केलाय त्यांनी त्या ह्याच्यात तहसीलदारला.
तहसील
आणि माझं आविदा भागवत सरडे, माझं गाव चिखलठाण.
तुमचं नाव काय पूर्ण? कुठल्या गावातला हा प्रकार आहे? कोण तुमचा पुतण्या कोण आहे, काय कशा पद्धतीने माहिती दिली?
माझा पुतण्या बा शरद बळीराम सरडे, त्यांनी माझा खोटा मृत्यूचा दाखला काढून पंढरपुरी जमा केलाय तहसीलदारला.
बर.
तिथं का जमा केलाय?
आणि नेमकं
तिथं जमा कशासाठी केला?
तिथं जमीन आहे ना, जमिनी तिथं चार एकर आहे, पण नियमाने मला दोनच एकर येणार ना.
किती एकर जमीन आहे तिथं?
आता काय त्या जमिनीच्या उतार्यावर नाव बदललंय का?
हा, पहिलं होतं माझं नाव त्याच्यावर, आणि नंतरून मग त्यांनी म्हणले ही मिली आणि माझं नाव कमी केलंय आणि त्याच्या बा वडिलांचं नाव टाकलंय त्यांनी.
हां. आता तुम्ही जिवंत आहे या संदर्भात काय तुम्ही कुठं कुठं तक्रार वगैरे केली का?
पंढरपुरी केलेली. परत इथं मी जिवंत आहे आपलं हे असे काय बीडीओला ह्यांना बी सांगितले, पुरावे दिले,
पुरावे तुमचे.
पोलीस स्टेशन.
पोलीस स्टेशनला बी.
आता काय ह्याच्या संदर्भात अं, प-
आता ह्याच्या संदर्भात काय मला माझा न्याय मला भेटावा.
सहा महिने झाले आता
सहा महिने झालं मी फिरते सारखीच, आणि ही लय वर्षापासूनच चाललेलं होतं, पण आता हे एवढ्यात मला मन दम देत होती मला फोनवर, शिव्यागाळी करायची, मारण म्हणायची, तोडण म्हणायची, तू कशाला इथे इकडं.
दम देत होते.
मग मी एवढ्या वर्षी जरा बंद पडले होते की मला
आता हे
कोण दम दम कोण देतो?
भीती वाटायची. माझा पुतण्या द्यायचे दम मला.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं बा अंगद बळीराम सरडे, तो
कशामुळे दम द्यायचा?
ग्रामसेवक.
तो ग्रामसेवक आहे.
कुठं आहे ग्रामसेवक?
म्हणजे तुम्ही या संदर्भात आता
कोणत्या गावाला माहीत नाही, पण इथं करमाळा एवढ्यातच आहे.
वरिष्ठ वरिष्ठ वगैरे तक्रार वगैरे केली का तुम्ही?
न त्याच्या नावची तक्रार नव्हती केली, पण ह्या बाकीच्या दोघांच्या नावची केली, त्याच्या वडिलाची आणि त्याच्या भावाच्या नावची.
तो ग्रामसेवक असल्यामुळे पंचायत समितीकडून टाळाटाळ केली जाते असं वाटतंय का तुम्हाला?
मला असंच वाटत आहे, कारण न आमच्या इथल्या नगरपंचायत आहे, काय म्हणते त्याला, ग्रामपंचायत, तिथं तसंच वाटत आहे मला. कारण मला आज बोलावलं, आज पण मला काय दिलं नाही, आज देतो म्हणून बोलावलं होतं.
आता कोण ग्रामसेवक आहे तुमच्या तिथे नेमका आता काय?
त्याचं नाव काय, केकन, केकन काहीतरी असं.
हे का नाहीत का?
हां,
आज तुम्हाला बोलवलं होतं ग्रामपंचायतमध्ये, तिथं काय घटना घडली?
काय नाही, त्यांची त्यांची सभा घेतली ना, आम्हाला म्हणले आम्ही ओळखत नाही यांना, मला म्हणले.
कोण म्हणलं असं?
ते तिथले ते सदस्य कोण असतील ते सदस्य,
सदस्य
सदस्य असतील.
हा त्यांचे आपल्याला नाव बिव नाही माहिती, ते सदस्य बोलले.
मग सदस्यामध्ये काय वयस्कर लोक होते का असे तरुण कसे?
त्याच्यात तरुण होती सगळी, फक्त एकच थोडा वयस्कर होता.
म्हणजे तुम्हाला ओळखत नाही म्हणजे नेमकं तुम्ही राहता कुठं, काय ते?
मी पुण्याला राहते, देवगावात.
कि किती वर्षापासून राहताय पुण्यात वगैरे काय?
मला बरंच वर्ष झाले, तीस एक वर्ष होत आले.
तीस वर्ष होत आले.
हां, पुण्यालाच राहते. मग माझ्याकडे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, माझं अपंग सर्टिफिकेट आहे, मी संजय गांधी योजनाची पेन्शन घेते.
आता सध्या तुमच्याकडे काय काय पुरावे आहेत, काय सांगा? आता मागणी काय असणार आहे?
तो दाखला रद्द करा
मागणी काय, माझा मृत्यूचा दाखला मला रद्द करून मग मी हाय जिवंत हा दाखला मला भेटावा, बाकी काय मागणी नाही.
तुमची जागा परत मिळवण्यासाठी
हा, आणि जमीन माझी माझ्या नावावर परत यावा.
आणि जमीन परत मिळावी.
पोलीस स्टेशनला कधी दाखल केले तुम्ही तक्रार?
तक्रारी आठव्या महिन्यात आठव्या महिन्यात अर्ज दे.
आठ आठव्या महिन्यात केलेला होता असं काय
इथं गटविकास अधिकाऱ्यांना तुम्ही भेटला होता का?
होय.
भेटले होते साहेबांनी,
काय म्हणले साहेब?
चौकशी लावली
केलं चौकशी लावली त्यांनी
बर, कधी भेटला होता तुम्ही?
सातव्या महिन्यात.
सातव्या महिन्यात.
आ आता भेटला होता का त्या संदर्भात?
आता आज
का?
आता.
आज आज नाही मी आत गेले, आलेली मी इथं, पण आज नाही आत गेले.
बर बर. तुम्हाला किती मुलं आहेत काय?
नाही नाही,
बर.